तर फायनली आम्ही आलो नाशिकचा तपोवन येथे, की जी त्याचं चाललेलं होतं की गणपती बाप्पाच्या मम्मीला मीच पाण्यात टाकेल. आणि रामायणाची पार्श्वभूमी आहे, म्हणजे नाशिक खूप पवित्र आहे की जिथे रामायणाचा एक पार्ट आमच्या नाशिकमध्ये झालेला आहे, की जो शूर्पणखाचं नाक कापलेली जागा. आणि फर्स्ट टाइम बघत होतो, माझ्या मुलांना पण असं इंटरेस्ट वाटत होता, मम्मी खरंच इथं रिअल झालेलं आहे, इथलंच रियालिटी.
नमस्कार.
हाय, हॅलो, गुड नाही, गुड आफ्टरनून. जोरात बोला. वा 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 वा. किती छान गाणं म्हटलं ब्लॉग स्टार्टिंगलाच माझ्या परमने. Very good. परमसाठी clap clap. 1 2 3. कशा टीचर कसं करता? 2 3. चला, आज मस्त अशी छान ब्लॉगची सुरुवात झाली आहे आमच्या परमच्या छानशा गाण्याने. आणि दिसतोय आम्ही गाडीमध्ये, याचाच अर्थ आम्ही चाललो आहे गणपती बाप्पाची मम्मी, गणपती बाप्पाची मम्मी विसर्जन करायला. काय सांगतो पम्मा, आम्ही चाललोय फिरायला आणि तो आहे ना ते लक्ष्मीच्या मूर्तीची खूप वाट लावतोय, सारखा घेऊन घेऊन खेळतोय. त्यामुळे गुलाबाई आणि गणपती बाप्पाची काय करायचं? विसर्जन. तर त्यांना पण सोबत घेतलंय, म्हटलं जर कुठे नदी वगैरे दिसली तर त्यांचं विसर्जन करून टाकू. चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघत राहा आम्ही कुठे जातोय, आमच्यासोबत कोण येतंय फिरायला किंवा आम्ही कुठे एन्जॉय करतोय, तुम्हाला नक्की दाखवते. आता माझा शिवा आहे की जो फुगून बसलेला आहे. बाय ग, फुगून बसलाय तू, बोलत का बरं नाही मग?
का बरं फुगून बसला? पायामुळे नाराज आहे.
किती शांत आहे का माझी राणी. त्याला ना चटका बसलाय पायाला, त्यामुळे थोडासा अपसेट आहे, पण होईल आता ओके. चला मग असाच ब्लॉग. आज आहे ना असं घडलं की जाणार होतो एकीकडे, गेलो दुसरीचकडे. असं होतं कधी कधी की आपण जो प्लॅन करतो ना तो होत नाही, आपण दुसरीकडेच निघून जातो. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये आता जो दिसतंय ना ते आहे नाशिकचं स्वामीनारायण मंदिर. खूप असं छान आहे, मोठं आहे की मी आता फक्त तुम्हाला बाहेरून दाखवते. नेक्स्ट टाइम वेळ काढून आतमध्ये जाऊन नक्की दाखवेल. आणि भिंतींवर असं मस्त असं छानसं पेंटिंग केलेलं होतं की ते शूट करण्याचा मोह मला काही आवरला नाही आणि मी तिथलं थोडंसं का होईना शूट केलं. त्यानंतर फायनली आम्ही आलो नाशिकचा तपोवन येथे, की जिथे मी स्वतः पहिल्यांदा रामाची मूर्ती बघायला आलेली. असं झालंय ना की नाशिकमध्ये राहून सुद्धा जे काही नाशिकचे छोटे छोटे भाग आहे ना, तिथे जाणं होत नाही. आता ही मूर्ती होऊन खूप वर्ष होऊन गेले, कमीत कमी एक वर्ष झाला असेल, पण मला काही जमलंच नाही इकडे यायला. आणि नंतर आम्ही ठरवलं की चला, आपल्याला जायचं आहे तपोवन. बघू शकता तुम्ही, किती मस्त अशी, किती भव्य अशी मूर्ती आहे आणि जी बघितल्यावर मला फोटो काढायचा मोहसुद्धा आवरला नाही. तिथे मी एक दोन फोटो हे घेतलेच. हे बघा, किती मस्त असं वातावरण होतं, संध्याकाळचं वातावरण. संध्याकाळ नाही म्हणता येणार, दुपारीच आम्ही इथे पोहोचलेलो, पण इतके ढग भरलेले होते आणि खूप मस्त असं वाटत होतं तिथे आणि छान असं मन पण खूप फ्रेश झालेलं. पण झालं असं की माझं एक कार्टून आहे की जे झोपून गेलेलं होतं गाडीतच आणि माझं दुसरं जे कार्टून आहे मोठं, ते फुगलेलं होतं आमच्यावर. त्याचं म्हणणं होतं की आपला प्लॅन ठरलाय ना, तिथंच जायचं, तुम्ही इथं का घेऊन आले? याच्यावरून त्याला थोडा राग आलेला होता आणि त्यामुळे तो आमच्यावर रागवलेला होता. पण इथेच आहे ना आहे मस्त अशी गंगा वाहते आमची पंचवटीची. मग म्हटलं चला, आपण ज्या मूर्त्या आणल्या आहेत त्या विसर्जन करूया, कारण आहे ना परम खूप खेळतो त्या मूर्तींसोबत आणि नको तसं म्हणजे कलर कर, हे कर, ते कर, ते आपल्याला बघवत नाही. मग मी सोबत घेऊन आलेली आणि ही लक्ष्मीची मूर्ती आहे की जी परमलाच विसर्जन करायची होती. त्याचं चाललेलं होतं की गणपती बाप्पाच्या मम्मीला मीच पाण्यात टाकेल आणि तो झोपलेला होता, पण मी त्याला खास उठवलं, कारण त्याच्या नकळत जर केलं असतं ना तर खूप रडला असता, खूप धिंगाणा घातला असता. त्याला उठवलं आणि त्याच्या हातून लक्ष्मीच्या मूर्तींचं विसर्जन केलं. नंतर होती गुलाबाई की जी मग समूला विसर्जन करायची होती, कारण ती गुलाबाई समूची होती. तर समू गुलाबाई विसर्जन करणार तेवढ्यात आमच्या परमच्या इकडे पुन्हा भोंगा लागला की गुलाबाईला पण मीच पाण्यात टाकणार. आणि लहान असल्यामुळे सगळे समजून घेतात, सगळ्यांना कळतं की नाही, परम लहान आहे, परमला देऊन द्या. पुन्हा समूने ती बाहेर काढली, पुन्हा परमच्या हातात दिली आणि गुलाबाईचं विसर्जन पण परमनेच केलं. बघा, किती मस्त असं पाणी खळखळ वाहत होतं, बघून खूप छान असं वाटत होतं. गार हवा तिथे मस्त अशी चालू होती. आणि म्हणजे नाशिकला एवढं छान असे स्पॉट आहेत फिरण्यासारखे की जिथे आम्ही गेलो सुद्धा नाहीये, याची खंत आम्हाला त्या दिवशी वाटत होती, म्हणजे कालच, की अरे इतकं छान आहे आणि आपण इथं तपोवनात आलेलो नाहीये असं रेस्ट करायला किंवा विश्रांती म्हणून. मग त्यानंतर आम्ही थोड्या वेळ मस्त असं तिथे बसलो. मुलं पाणी पाणी खेळत होते, पण माझा शिवा आहे की जो माझ्यावर, माझ्यावर म्हणण्यापेक्षा आमच्यावर फुगलेलाच होता, कारण त्याला जायचं होतं ट्रेम्पोलिन पार्क किंवा पिंपळगावकडे आणि आम्ही आलो होतो तपोवनात, त्यामुळे त्याचं थोडंसं फुगलेला होता. पण त्याच्या ऑलरेडी पायाला लागलेलं होतं, पुन्हा चटका बसलेला होता. त्याने ट्रेम्पोलिन पार्क कसं बरं खेळलं असतं. आणि पिंपळगाव बसवंतला जाऊनही काही फायदा नव्हता, कारण आम्हाला ऑलरेडी टाईम झालेला होता. पण हे मुलांना काही समजतच नाही, त्यांचं असतं तुम्ही म्हटले तिथंच चला. पण मग ती इथे पण खूप सारे होतं खेळण्यासारख्या ॲक्टिव्हिटीज होत्या, गाड्या होत्या, राईड होत्या. पण नाही, एकदा का मुलांचं ते गाडं बिस्कटलं की ते पुन्हा लवकर जागेवर येतच नाही.
शिवाय नव्हता एन्जॉय करत, पण परम आहे की जो काहीच एन्जॉय करायला कमी नव्हता. प्रत्येक गाडीची राईड त्याने मारलेली, प्रत्येक ठिकाणी तो ॲक्टिव्हिटी करत होता, खेळत होता, म्हणजे तो खूप एन्जॉय करत होता आणि मस्ती पण त्याची खूप चाललेली होती. त्यानंतर इथं चाललं होतं शिवायला की माझं म्हणवणं की चल बेटा आपण खेळू जाऊ, पण नाही. आता मुलांना समजायला लागलंय ना की ते आपल्यापेक्षा वरचढच असतात. समजायला लागल्यावर ते आईवडिलांचं जास्त ऐकतच नाही. आणि ते परम आहे की ज्याचं अजिबात थांबत नव्हतं, काही ऐकलं नाही.
आणि तरी पण शिवाय
आणि परमचं की जे काही थांबतच नव्हतं, त्याचं चाललेलंच की मामा आपण इकडे जाऊ, मामा आपण तिकडे जाऊ. तो मामाला फुल बोर पण करत होता, त्रास पण देत होता, पण मामा पण त्याला काही बोर होत नाही. मग त्यानंतर आम्ही ना ते पोरांना लपवून निघालो राईडकडे. म्हटलं पोरांचं जर लक्ष गेलं ना आपल्या दोघांना राईड करू देणार नाही. या गाडीवर आम्हा दोघांना राईड करायची होती, पण झालं असं की माझ्या बुटुकल्याने पाहूनच घेतलं आणि आमच्या मागे पळतच आला. शेवटी मुलं आल्यावर मला माघार घ्यावीच लागते, कारण एका वेळेस तिथे दोनच जण राईड करू शकणार होते. मग त्यामुळे त्याचे पप्पा आणि परम पुन्हा राईड करायला गेले आणि मी पुन्हा येऊन थांबले. तर काय करणार, मुलांपुढे आपल्याला थोडंसं झुकावंच लागतंय. मला पण हसू आलं खरंच. परम खूपच आगाव आहे माझा की त्याला जर दिसलं ना मम्मी पप्पा काही करताय की तो पहिले येणार आणि मला कलायचं मला कलायचं, त्याचं असं काही सुरू होऊन जातं. आणि त्याने मस्त इथे एक राईड केली आणि मस्त असं एन्जॉय चाललेला होता. इथे फिरून वगैरे झालं. मग त्यानंतर इकडे डोंगरामध्ये ना त्यांनी एक राम लक्ष्मण सीता अशी मस्त असं मूर्ती आहे की त्या करून ठेवलेल्या होत्या, त्या पण खूप छान दिसत होत्या, ढग भरलेले होते. मग म्हटलं तिथला एक सीन आपण घेऊया. आणि परमची मस्ती की जी कमी व्हायचं नावच घेत नाही, ती कंटिन्यू चालूच होती. मग त्यानंतर आम्ही तिथून बाहेर निघालो, म्हटलं चला आता बाहेर जाऊ. आणि तुम्हाला एक सांगते की नाशिकला आहे ना रामायणाची पार्श्वभूमी आहे, म्हणजे नाशिक खूप पवित्र आहे की जिथे रामायणाचा एक पार्ट आमच्या नाशिकमध्ये झालेला आहे की जो आहे पंचवटी, की जिथे राम लक्ष्मण सीता वास्तव्यास होते. तुम्हाला नाशिकमध्ये जी सीता गुफा आहे ते पण मी तुम्हाला एकदा नक्कीच दाखवेल आणि टाईम भेटला ना तिथला पण व्हिडिओ नक्की घेईल. पण आता तुम्हाला दाखवणार आहे मी एक मस्त असं आणि म्हणजे काहीतरी घडलेला पार्ट आहे रामायणाचा तो, की जिथे रावणाची बहीण शूर्पणखा की जिचं नाक लक्ष्मणाने कापलेलं होतं, ते कुठलं ठिकाण आहे, ते कुठे घडलेलं आहे, ते मी तुम्हाला आता दाखवते आहे. तर इथे आम्ही जिथे एंटर केलं आहे तिथं आहे लक्ष्मणाचं मंदिर आणि तिथेच शेजारीचं आहे की जिथे लक्ष्मणाने शूर्पणखाचं नाक कापलेलं आहे तो स्पॉट. तर असं बघण्याला खूप इंटरेस्ट वाटत होता की अरे हे इथं ओरिजिनलपणे घडलेलं आहे आणि आपण आता ते बघू शकतोय. आणि हे बघण्यासाठी लांबून लांबून लोक आलेले होते, एवढ्या ट्रॅव्हल्स होत्या बाहेर. आम्ही तोच विचार केला की अरे आपण नाशिकचं असून इथं येत नाही आणि इथलं बघण्यासाठी लोक लांबून येतात. आणि इथे होतं रामायणाचं त्यांनी खूप असं मस्त पेंटिंग केलेली होती. रामायणात जे जे काही घडलेलं आहे ते हरिण किंवा ते युद्ध खूप असं मस्त असं बघून वाटत होतं की असं वाटत होतं की आपण जसं की रामायणच फील करत आहोत की काय. म्हणजे असं बोलूच शकत नाहीये मी आता, मला बोलायला पण ते चित्र बघून असं सुचत नाहीये की काय बोलावं आणि काय काय सांगावं. कारण असं होतं, व्हिडिओ खूप पुढे निघून जातो आणि मी मागेच राहून जाते, त्यामुळे मला खूप शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगावं लागतंय. आता इथे एंटर केलं, हे बघू शकता, इथं आहे लक्ष्मणाने शूर्पणखाचं नाक कापलेली जागा. आणि फर्स्ट टाइम बघत होतो, माझ्या मुलांना पण असं इंटरेस्ट वाटत होता, मम्मी खरंच इथं रिअल झालेलं आहे, इथलंच रियालिटी घडलेली आहे. की मी सांगत होते की हो बेटा, हे इथला स्पॉट आहे. आता हा जो बोर्ड आहे इथं असं लिहिलेलं होतं की नाशिकला नाशिक नाव का पडलं, तर लक्ष्मणाने शूर्पणखाचं नाक इथे कापलेलं आहे, ते नाक कापल्यामुळे नाशिकला नाशिक हे शहर असं नाव पडलेलं आहे, असं काही तिथे लिहिलेलं. आणि मस्त असं छान देखावा पण इथे होता. एका साईडला होतं हरिण, राम, सीता आणि एक साईडला होता लक्ष्मण की जो शूर्पणखाचं नाक कापतोय, आणि इकडे आहे लक्ष्मणाचं मंदिर. खूप असं म्हणजे बघून आहे ना मन एकदम तृप्त झालं की अरे मी किती वर्ष झाले मिस केलेलं इथलं बघायचं, की जे मी आता फायनली बघितलं. आणि हे होतं मस्त असं लक्ष्मणाचं मंदिर. आता तुम्हाला व्हिडिओमध्येच तुम्ही तपोवनाचं दर्शन घेऊन घ्या. इथे लक्ष्मण आणि शूर्पणखा यांचं जे झालेलं आहे ती हे स्पॉट आहे, याचंही दर्शन तुम्ही व्हिडिओतूनच घेऊन घ्या. आणि तुम्हाला नाशिकचे कुठले स्पॉट बघायचे असतील तर मला नक्की कमेंट करा, मी नक्की तिथे जाईल आणि तिथला व्हिडिओ घेईल. आता हे बघितल्यानंतर मला सीता गुफा व्हिडिओ कधी दाखवेल तुम्हाला असं झालेलं आहे, कारण जेव्हा आपण रामायणाचा एक एक पार्ट करत जातो ना तर असं पुढे इंटरेस्टिंग वाटतं की नाही इथे काय असेल, तिथं काय असेल. तर सीता गुफा मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. तिथून बाहेर निघतोच तर काय, परमने मामाकडून घेतला भोंगा की जो माझं डोकं उठवणारच होता वाजून वाजून. त्यानंतर त्याने त्याला घेतल्या गाड्या वगैरे आणि आम्ही नंतर घेतली मस्त अशी गुल्फी की जी खाण्याचा मोह पण तिथं आवरला नाही, खूप मस्त होती. आणि मग तिथे गुल्फी वगैरे आम्ही एन्जॉय केली आणि खूप छान अशी ट्रिप गेली आमची. आणि नेक्स्ट टाइम सीता गुफाचा व्हिडिओ मी नक्की घेऊन येईल. त्यानंतर निघालो घरी, कारण पाऊस खूप सुटलेला होता आणि पावसाचं असं झालेलं आहे ना, कधी सुटतो आणि इतका धोधो पडतो. आणि नाशिकचं एक आहे, जर पाऊस सुरू झाला तर अजिबात थांबत नाही. आणि पाऊस सुरू झाल्यावर मुलांनी लगेच ऑर्डर दिली, माई भजी काढ. आणि त्यांची माई आहे की मुलांनी ऑर्डर सोडल्यावर माई पूर्ण करणार नाही असं तर अजिबात होणार नाही. तिने लगेच पीठ भिजवलं आणि भजी काढायला घेतली. घरी आलो आणि पुन्हा पाऊस आल्यामुळे पुन्हा भजीचा आम्ही मस्त असा एन्जॉय केला. तर असा काही आमचा कालचा दिवस गेला. तुम्हाला कसा वाटलाय मला नक्की कमेंट करा. आणि पाऊस पडत असताना तुम्हाला पण भजी खावीशी वाटते का मला मला तेही नक्की सांगा. आमच्या घरी तर सेम मॅटर आहे, पाऊस पडत असला की त्यांना भजी आणि चहा पाहिजेच असतो.
चला मग तुम्ही पण मस्त भजी एन्जॉय करा आणि कशी झाली आहे ते पण नक्की सांगा. माझा शिवाय तर सांगतोच आहे की मस्त झालेली आहे, पण तुम्ही पण नक्की कमेंट करा. आजचा व्हिडिओ कसा झाला, तुम्हाला आवडला का नाही तेही मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. नाशिकचं आमचं तपोवन तुम्हाला कसं वाटलं तेही नक्की सांगा. आणि हां, तुम्हाला नाशिकचा जर कुठला भाग बघायचा असेल तर मला कमेंट करा, ते मी नक्कीच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. इथे पलम दाखवते तुम्हाला भजी. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया एखाद्या अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि हां, काळजी घ्या.